माननीय मोहन वनखंडे यांची शिवसेना पक्षाच्या प्रभारी महानगर प्रमुखपदी निवड. मिरज कुपवाड महानगरपालिका कार्यक्षेत्रात व जिल्हा परिषद मतदारसंघात नवचैतन्याचे वातावरण. पाहूया आमचे प्रतिनिधी श्री बाळासाहेब गुरव यांनी दिलेली विशेष माहिती. वंदनीय हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांच्या आशीर्वादाने व शिवसेना पक्षप्रमुख तथा महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री माननीय नामदार श्री एकनाथजी शिंदे यांच्या आदेशानुसार माननीय मोहन वनखंडे सर यांची शिवसेना पक्षाच्या प्रभारी महानगर प्रमुखपदी कार्यक्षेत्र सांगली, मिरज व कुपवाड महानगरपालिका तसेच कोल्हापूर, मालगाव, म्हैसाळ व भोसे जिल्हा परिषद गट निवड जाहीर करण्यात आली आहे. या निमित्ताने माननीय उदयजी सामंत साहेब, मंत्री, उद्योग विभाग, महाराष्ट्र राज्य यांनी माननीय मोहन वनखंडे सर यांना पुष्पगुच्छ देऊन मनपूर्वक शुभेच्छा दिल्या. तसेच शिवसेनेचे सचिव संजयजी मोरे साहेब यांच्या हस्ते निवडीचे पत्र व शुभेच्छा देण्यात आल्या. यावेळी त्यांनी आगामी स्थानिक स्वराज्य निवडणुकीत महानगरपालिका, जिल्हा परिषद व पंचायत समितीमध्ये शिवसेनेचा भगवा फडकवण्यासाठी मोहन वनखंडे सरांनी सर्व शिवसैनिकांना प्रेरणादायी शुभेच्छा दिल्या. या नियुक्तीमुळे सांगली, मिरज व कुपवाड परिसरातील शिवसैनिकांमध्ये उत्साहाचे वातावरण निर्माण झाले आहे.
याबरोबरच हे बातमीपत्र संपले. पुन्हा भेटूयात पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत नमस्कार.